सत्य बोललो नेहमी मी असत्य बोलत नाही. सत्य बोललो नेहमी मी असत्य बोलत नाही. मार्ग सरळ माझा मी वक्र चालत नाही. ही रस्सीखेच बघतो मनावर ताण येतो. ही रस्सीखेच बघतो मनावर ताण येतो. स्वार्थाने बरबटलेला माणूस रोज घाण होतो. नावे दुसऱ्याला ठेवतो ज्याच्या शेंबूड नाकाला. नावे दुसऱ्याला ठेवतो ज्याच्या शेंबूड नाकाला. बाता मारी मोठ मोठ्या भांडे लपवून ताकाला. उघड्या डोळ्यांनी पाप बघणे याहून मोठे पाप नसे. उघड्या डोळ्यांनी पाप बघणे याहून मोठे पाप नसे. अधिकार असूनही गुलामीचा काहींना हा शाप असे. स्वाभिमान मुळी नाही राहिला दात विचकती केव्हाही. स्वाभिमान मुळी नाही राहिला दात विचकती केव्हाही. लोळत असती ते पायाशी मी बघतो जेव्हा जेव्हाही. जळणाऱ्या लोकांच्या नजरा छळणाऱ्या असतात नेहमी. जळणाऱ्या लोकांच्या नजरा छळणाऱ्या असतात नेहमी. हसून कितीही ते बोलू द्या मी नाही देत त्यांची हमी. पेशा जसा पोशाख तसा शोभेल असा असावा तो. पेशा जसा पोशाख तसा शोभेल असा असावा तो. पेशा अन लायकी सोडून धंदा मुळी न दिसावा तो. पेशा अन लायकी सोडून धंदा मुळी न दिसावा तो. फक्त नावासाठी काहींचे गोड गोड बोलणे असते. फक्त नावासाठी काहींचे गोड गोड बोलणे असते. मनात खोल रुजलेले मात्र कपटीपणाचे बेने असते. ऐकूनही न ऐकल्यागत मुद्दाम करती काही लोक. ऐकूनही न ऐकल्यागत मुद्दाम करती काही लोक. घ्या परीक्षा सोन्याची कितीही अजून ते होईल निर्मळ चोख.
वेळ कधीही मिळत नाही, काढावा लागतो. वेळ कधीही मिळत नाही, काढावा लागतो. पुढे तो जातो वेळेची जो किंमत करतो. काही लोक मोठं होण्यासाठी काहीही करतात. काही लोक मोठं होण्यासाठी काहीही करतात. काही करतात स्तुती तर काही कुठेही वागतात. कुकर्म काहींच्या नजरेत स्पष्ट दिसते. कुकर्म काहींच्या नजरेत स्पष्ट दिसते. मी जेव्हा लोकांना पाहिले मनापासून. बऱ्याच लोकांचे मी वाचन केले आहे. बऱ्याच लोकांचे मी वाचन केले आहे. चुका शुद्धतेच्या सापडल्या विपुल आहे.